शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 18 सप्टेंबर 2025. आज फ्रुटेक्स डाळिंब मार्केट ओझर यामधील आपण आजच्या मालाचे बाजारभाव जाणून घेऊया. तर आपण बघू शकता, जी बदल्याची जी रास आहे त्यामध्ये C1 C2 असते. C1 C2 जी रास आहे ती आज 20 रुपयाने गेलेली आहे, 20 रुपयाने. C1 ची जी रास आहे ती आज 38 रुपयाने गेलेली आहे. यामध्ये असं म्हटलं. त्यानंतर खलट्याचं जे म्हटलं आहे त्यामध्ये आपण दोन रास करतो, जी B2 आणि B1. B2 जी आहे ही आज 56 रुपयाने गेलेलं आहे. आपण मटेरियल बघू शकता, हे मटेरियल 56 रुपयाने गेलेलं आहे. त्यानंतरची जी रास आहे ती B1 आहे. B1 मध्ये ही आज 79 रुपयाने गेलेली आहे. या प्रकारचं मटेरियल 79 रुपयाने गेलेलं आहे. त्यानंतर गोटी माल येतो 5 नंबर, ही आज आपल्या इथं 51 रुपयाने गेलेली आहे, 51 रुपयाने. त्यानंतरची जी रास आहे ती 3 नंबरची रास आहे. 3 नंबर हा आपल्या इथे आज 74 रुपयाने गेलेला आहे. यामध्ये असे या साईज येतो, अशा प्रकारचं मटेरियल. त्यानंतरची जी रास आहे ती 2 नंबरची रास आहे. हा आज आपल्या इथं 96 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतरची जी रास आहे ती 1 नंबरची रास आहे. 1 नंबर हा आज आपल्या इथे 120 रुपयाने गेलेला आहे, 120 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर काही आपण हलक्या मालाचे बाजारभाव जाणून घेऊया. हे जे आहे C2चं मटेरियल आहे, हे 70 रुपयाने गेलेलं आहे अशा प्रकारचं. त्यावरची जी रास आहे ती C1 आहे, ही 49 रुपयाने गेलेली आहे, 49 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतर जे आहे ती 5 नंबरची रास आहे, ही आज आपल्या इथे 50 रुपयाने गेलेली आहे, जे गोटी म्हणतो आपण त्याला. त्यानंतर जी रास आहे ती 4 नंबर आहे, ही 64 रुपयाने गेलेली आहे, 64. त्यानंतरची जी रास आहे ती 3 नंबरची आहे, ही आज आपल्या इथे 75 रुपयाने गेलेली आहे. आपण बघू शकता या मालामध्ये थोडा टिपका मटेरियल अशा प्रकारचा आहे. त्यानंतरची जी रास आहे ती 2 नंबरची आहे, ही 88 रुपयाने गेलेली आहे, 88 रुपये. त्यानंतर 1 नंबर आहे, ही आपली त्या 105 रुपयाने गेलेली आहे. यामध्ये टिपका मटेरियल अशा प्रकारची साईज.
त्यानंतर जी आहे ही आपण बघू शकता C2 material आहे, या 14 रुपयाने गेलेलं आहे, हिरवं मटेरियल आहे. त्यानंतर C1 आहे, ही आज आपल्या इथे 21 रुपयाने गेलेलं आहे. आपण बघू शकता मालाची क्वालिटी. त्यानंतर हिरवा मटेरियल आहे, ही 5 नंबरची रास आहे, ही 28 रुपयाने गेलेली आहे, 28 रुपये. त्यानंतर आहे 4 नंबरची रास, ही 44 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे ती 3 नंबरची आहे, ही 43 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतर जी रास आहे ती 2 नंबरची आहे, ही आज आपल्या इथे 75 रुपयाने गेलेली आहे. आपण बघू शकता हलक्या मालाचे बाजारभाव. त्यानंतर जी रास आहे 3 नंबर, आपण बघू शकता मटेरियल क्वालिटी, ही 32 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतर 2 नंबर आहे, हा 51 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर 1 नंबर आहे, हा 65 रुपयाने गेलेला आहे. आपण बघू शकता मटेरियल. धन्यवाद.